मित्रांनो, प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे घरात बसून आपल्याला समुद्र दर्शन व्हावं. तर आज तुमचं हेच स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत प्रॉपर सी व्ह्यू असलेला एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. आजचा आपला प्रोजेक्ट मालवण शहरापासून मोजून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंभारमाठ गावामध्ये आहे. येथे तुम्हाला अडीच गुंठ्यापासून पाच गुंठ्या आकारमानापर्यंत बिनशेती प्लॉट उपलब्ध आहेत. या ठिकाणी प्रत्येक प्लॉटचा सातबारा व नकाशा स्वतंत्र आहे. यासोबतच या ठिकाणी जागा मालक तुम्हाला प्रत्येक प्लॉटसाठी पाणी कनेक्शन देखील उपलब्ध करून देत आहेत. तसेच या ठिकाणी जागा मालकाने नीस मारून हद्द निश्चित देखील केलेली आहे. तसेच प्रत्येक प्लॉटसाठी लाईट कनेक्शन देखील या ठिकाणी जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच आजचा आपला एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट हा स्वतंत्र सातबारा व स्वतंत्र नकाशा असल्याकारणाने या ठिकाणी तुम्ही होम लोन घेऊन देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये जागा मालकांना प्रति गुंठा दर जो अपेक्षित आहे तो म्हणजे पाच लाख पन्नास हजार रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Properties चं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.